काँग्रेस हा अथांग महासागर आहे आणि या अथांग महासागरासाठी जर का कोण काँग्रेस संपवण्याची भाषा करत असेल ते संपतील, पण काँग्रेस कधी संपणार नाही.
राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर जनसंघर्ष यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. आज दिनांक 23 जानेवारी 2019 मध्ये महाडमधील आझाद मैदानावर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर खासदार अशोक चव्हाण, खासदार हुसेन दलवाई, आमदार नसीम खान, आमदार भाई जगताप, सुभाष चव्हाण, सचिन सावंत, श्रद्धा ठाकूर आदींसह विविध पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी जनसमुदायाला मार्गदर्शन करताना चव्हाण यांनी स्थानिक नेते जगताप यांना कोकणाचे नेतृत्व करा असे सांगून संपूर्ण काँग्रेस पक्ष तुमच्या पाठीशी उभा आहे असे सांगून देशात राज्यात काँग्रेसची सत्ता येणार असल्याचा विश्वास व्यक्त करून फसवणाऱ्या मुख्यमंत्री यांना रात्री पुन्हा मुख्यमंत्री बनण्याचे स्वप्न पडत असल्याचे सांगून EVM मशीनमध्ये गोड बंगाल असल्याचे सांगून केंद्र व राज्याच्या कारभारावर टीका करून सदरचे सरकार उलथून टाकण्याचे आवाहन यावेळी केले.
तुमचा फोटो आलाय पेपरमध्ये, तुम्हाला कर्जमाफी झाली का? ते म्हणलं मलाच माहित नाही, लोक येऊन माझं अभिनंदन, माझा फोटो चांगला दिसतोय पेपरला, पण मला काहीच मिळालेलं नाही. म्हणजे शेतकऱ्याचे खोटे फोटो छापायचं काम यांनी केलं. दुसरीकडे चांगले गुळगुळीत रस्ते महाराष्ट्रात झाले, देशात झाले, फोटो काढले. फोटो कुठले होते? बँकॉकचे फोटो काढले ते पुढे दाखवले, लोकांनी शोधून काढला. हा पूल आपल्याकडे पूल केव्हा झाला? बँकॉकचा फोटो आहे. म्हणजे एवढं धाडस, खोटं बोल आणि रेटून बोल, अशा प्रकारे धाडस यांचं झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक घोषणा यांची हवेत विरली.
हा संघर्ष जनतेचा असून जनतेचे प्रश्न वाचा फोडण्यासाठी काँग्रेस पक्ष बाहेर पडला असल्याचे त्यांनी सांगितले. महाड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार जगताप यांनी दोन मांजर दोन बोक्यांचा खेळ सुरू असल्याचे सांगून सत्ताधारी पक्षाच्या कारभारावर टीकेचे आसूड जनसंघर्ष यात्रेच्या माध्यमातून महाड येथे ओढला. यावेळी हजारोच्या संख्येने काँग्रेसचे कार्यकर्ते कार्यक्रमात उपस्थित होते. 24 Taas Maharashtra Fast साठी प्रसाद पाटील, महाड.
या सगळ्या इलेक्शनच्या मशीन त्यांनी व्हीपॅट मशीन आता आल्या आहेत, मग जुन्या मशीन सगळ्या मॅनेज केल्या. वयाची काल पत्रकार परिषद झाली, बहुधा फडणवीसांना काहीतरी मदत मिळण्याची शक्यता आहे म्हणून आता सांगतायत की पुढचा मुख्यमंत्री मीच.
त्यामुळे ह्यांच्या सगळ्या वक्तव्यावर तुम्हाला तुमचा अधिकार सुद्धा ज्यांनी अद्याप घेऊ दिला नाही, त्या तुमच्या अगोदरच म्हणतात की राज्याचा प्रमुख मीच होणार आहे. ते स्वप्न त्यांना बहुतेक रात्री स्वप्न पडत असावेत, विसरले असतील की कालचं स्वप्न आहे. पुढचा मुख्यमंत्री मी सांगण्यापेक्षा पुढचं सरकार काँग्रेसचं येणार आहे ही भीती जास्त आहे आणि म्हणून लोकांना सांगता मुख्यमंत्री मीच होणार.
अर्थ तुम्ही समजून घेतला पाहिजे आणि या जातीवादी शक्तीला या भूमीमधनं तुम्ही गाडून टाकली पाहिजे, हा माझा तुम्हाला या ठिकाणी स्पष्टपणाची विनंती राहणार आहे. आज आपण चित्र पाहतोय, युती होणार नाही होणार हे सगळे छुप आहे. यांची युती 100% होणार आहे. हे एकमेकाशिवाय जगू शकत नाहीत. महाराष्ट्रामध्ये ह्यांनी काही केलेलं नाही. आज तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांची कर्जमाफी काय चित्र आहे, कुठल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं? आज ऑनलाईननी शेतकऱ्याने जर का अर्ज भरला असता तर निश्चितपणे महाराष्ट्र मोकळा झाला असता. अहो, ऑनलाईन म्हणजे या ठिकाणी पैसा द्यायचा नाही, लोकांची फसवणूक करायची, जेणेकरून त्या ठिकाणी अर्ज येणार नाहीत आणि ही तिजोरी पूर्णपणे या ठिकाणी रिकामी झालेली, आपली अब्रू जाणार नाही, ह्यासाठी केलेली ऑनलाईनची पद्धत होती. मी काय कोणाचं नाव घेत नाही. प्रत्येक माणूस जो आज वेगवेगळ्या शिवसेनेत ह्याच्यामध्ये आहे, हा प्रत्येक ह्या पक्षात गेलेला आहे. आणि म्हणून मी सांगतो, तुम्ही काँग्रेसच्या आमच्यासारख्या बहादर कार्यकर्त्यांना शक्ती द्या. हे संपूर्ण कोकण तुम्हाला काँग्रेसमय केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही. आज या ठिकाणी जी काही सरकार निर्णय घेते, जाता जाता मी एकच सांगेन की बॅरिस्टर अंतुलेंना आम्ही या ठिकाणी अतिशय वंदनीय मानतो. त्याचं कारण आहे, आज ह्या रायगडचा, ह्या कुलाब्याचा रायगड करण्याचं महान काम अंतुले साहेबांनी केलं. मुख्यमंत्री झाल्यानंतर संजय गांधी निराधार योजना अंतुले साहेबांनी राबवली, कुणालाही मिटवता आली नाही. आणि त्याच्यानंतर केंद्रीय आरोग्यमंत्री झाल्यानंतर पल्स पोलिओ ही योजना त्यांनी राबवली आणि आज भारत 100% पल्स पोलिओ मुक्त आहे. ही अंतुले साहेबांची देणगी आहे. आणि म्हणून अंतुले साहेबांच्या जिल्ह्यामध्ये कुणीही कितीही प्रयत्न केला तरी कुणीही या ठिकाणी काँग्रेसला संपू शकत नाहीत.
महाराष्ट्राच्या हितासाठी आणि जनतेच्या हक्कासाठी या जनसंघर्ष यात्रेचं आयोजन माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रामध्ये करण्यात आली आणि त्यातील हा शेवटचा टप्पा म्हणजे आपला कोकण.
ते सगळे आम्ही कार्यकर्ते अतिशय उत्साहाने, अतिशय प्रेरित झालेलो आहोत, कारण ज्या गोष्टीचं आम्ही गेले अनेक वर्ष पाठपुरावा करत होतो, वारंवार आम्ही सांगत होतो की प्रियांका गांधी ह्या या ठिकाणी आल्या पाहिजेत राजकारणामध्ये, कारण उत्तर प्रदेशामधले दोन्ही मतदारसंघ प्रियांका गांधी गेली अनेक वर्ष, राहुलजींचा मतदारसंघ असेल, आमच्या सोनिया गांधींचा असेल, उत्तम प्रकारे त्या करत होते आणि त्यांच्यामध्ये एक करिश्मा, हे त्यांच्यामध्ये एक नेतृत्व जोड पाहिलं आणि आज जगभरामध्ये, देशभरामध्ये नाही, जगभरामध्ये राहुल गांधींनी आपलं नेतृत्व सिद्ध केलंय.
हॅलो हॅलो, सर्व बंधू भगिनींना माझी विनंती आहे, मान्यवरांना कृपया जाण्यासाठी रस्ता करून द्यायचा आहे. आपण जिथे आहात तिथेच उभे राहा. सर्व महिला भगिनींना माझी विनंती आहे, पुरुष भगिनींना बंधूंना माझी विनंती आहे की आपण कृपया आपल्या जागेवरच थांबा.
आता त्यांच्या जोडीला प्रियांका गांधी आल्याने आम्हाला खात्री आहे, आता आम्ही या भाजप सरकारचा पूर्णतः त्यांना भुईसपाट करू, देशात सुद्धा राज्यात सुद्धा.
तर म्हणजे प्रियांका गांधीने राजकारणामध्ये यावं डायरेक्ट आणि जबाबदारी स्वीकारावी ही भारतातल्या जनतेची इच्छा होती.
गेली 10 वर्ष मी लोकांचं हे ऐकत आलेलो आहे की प्रियांका गांधींना का नाही आणत, का नाही आणत. तर प्रियंका गांधींनी स्वतः निर्णय घेतला तेव्हा त्यांना आणण्यात आलेला आहे. मला अतिशय आनंद झाला. तुम्ही बघा त्या काय जादू आता उत्तर प्रदेशमध्ये करतात. आणि त्यांच्याबरोबरच दुसरा भागामध्ये वेस्टर्न UPमध्ये ज्योतिरादित्य शिंदे यांना केलेला आहे. ते तरुण आहेत, त्यांचं एक प्रचंड आकर्षण असतं. या दोघांमुळं UPचं राजकारणच पूर्ण बदललेलं तुम्हाला दिसेल. जात पात अमुक तमुक ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मग घर वापसी हे ते योगीने तिथे आणलेलं आहे, RSSने आणलेलं आहे, ते सगळं संपवून खऱ्या अर्थानं आता भारतीय घटनेच्या अनुषंगानं तिथलं राजकारण व्हायला लागेल आणि तिथे मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेस पक्षाला यश मिळेल.
या जनसंघर्ष यात्रेमधून मला माणिकरावांना सांगायचंय, घरतांना सांगायचं, श्रद्धा ठाकूर या ठिकाणी चांगले काम त्यांनाही मुद्दाम सांगायचं. संघटनात्मक बांधणी आपण जरूर जोराने करा. या 2 महिन्यामध्ये गावागावातल्या बूथ कमिटी आपण सक्षम करा. जी मंडळी आपलं मतदान करून घेणार आहेत त्यांच्याकडे हे भाजपवाले त्या बूथवर जाऊन बोगस मतदान करायला मागे पुढे पाहणार नाही. व्हीपॅटचा किस्सा आपण ऐकला कालच्या मशीनचा, की मशीनमध्ये सुद्धा आपण कशा पद्धतीने हस्तक्षेप त्यांनी सुरू केलेला आहे. त्यामुळे बोगस मतदान करायला मागे पुढे पाहणार नाही. आपला बूथवरचा कार्यकर्ता सक्षमपणे त्या बूथवर गेला पाहिजे. आपली शक्तीचा जो काम राहुल गांधींनी दिलंय, तुमच्या खरं काय मनामध्ये आहे, महाडवासियांच्या मनामध्ये काय, रायगडवासियांच्या मनामध्ये काय, प्रत्येकाला राहुल गांधी डायरेक्ट बोलतायत. तुम्हाला काय सांगायचं सांगा.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.